श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी. अक्कलकोटचे समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक अत्यंत पूज्य, प्रभावशाली आणि अद्वितीय संत होते. त्यांच्या पुण्यतिथीचा दिवस हा भक्तांसाठी केवळ स्मरणाचा नसून नव्याने प्रेरणा घेण्याचा आणि त्यांच्या शिकवणीचा अभ्यास करण्याचा पवित्र योग असतो. स्वामी महाराजांचे संपूर्ण जीवन भक्तांच्या कल्याणासाठी अर्पण झाले होते. अक्कलकोटमध्ये त्यांनी अनेक वर्ष वास्तव करून भक्तांना आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवला. त्यांची वाणी, कृपा आणि चमत्कारांनी हजारो जणांना नवा जीवनमार्ग सापडला. त्यांची एक साधी पण प्रभावी शिकवण होती, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हीच भावना त्यांच्या पुण्यतिथीला प्रत्येक भक्ताच्या हृदयात दाटून येते. या दिवशी अक्कलकोटसह महाराष्ट्रभर स्वामी महाराजांचे भक्त त्यांच्या स्मरणार्थ विशेष पूजा, आरती, भजन आणि नामस्मरण करतात. अनेक मंदिरामध्ये अभिषेक, हवन आणि महाप्रसादाचे आयोजन होते. घरोघरी महाराजांची प्रतिमा सजवून भक्त भावपूर्ण पूजा करतात. या दिवशी भक्ती, शांती आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण होते. स्वामी समर्थांनी दिलेला आत्मविश्वास, संयम आणि भक्तिभाव आजही लाखो लोकांच्या जीवनात मार्गदर्शक ठरतो. त्यांची पुण्यतिथी म्हणजे एका महान गुरुची जाणीवपूर्वक आठवण ठेवण्याचा दिवस आहे. ही केवळ परंपरा नाही, तर अध्यात्माची नवीन वाट पकडण्याची संधी आहे. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगण्याचा संकल्प नक्की करावा. भक्ती, सेवा आणि निस्वार्थ प्रेम या मार्गाने आपण त्यांचं स्मरण आणि कृपा आशीर्वाद अनुभवू शकतो.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच तुमच्या मित्रपरिवाराशी शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज.